नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त वांग्याची घोटलेली भाजी, जी म्हणजे जळगाव जिल्ह्यात प्रसिद्ध भाजी आहे ती घोटलेली वांग्याची भाजी. आणि लग्नामध्ये, कुठल्याही कार्यक्रमामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये ही वांग्याची भाजी केली जाते अशी. तर मी लहान साईजचे वांगे घेतलेले आहेत, तुम्ही मोठी साईजचे पण घेतले तरी चालेल किंवा याच्यापेक्षा लहान जरी वांगे घेतले तरी चालेल. तर बघा, मी तर 3 वांगे घेतलेले आहेत, म्हणजे 250 ग्रॅम. आता मी हे चिरून घेणार आहे, मस्त मोठे मोठे असे भाग करून घेणार आहे मी. तर तुम्हाला दाखवते मी आता. तर बघा, अशा प्रकारे मी मोठे मोठे असे भाग करून घेणार आहे. तर बघा किती छान असे मस्त 4 ते 5 असे मोठे मोठे भाग करून घेतलेले आहेत. आता पूर्ण वांगे मी अशाच प्रकारे चिरून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही याच्यापेक्षा लहान किंवा मोठी साईज करू शकता. तर बघा, मी इकडे असे चिरून घेतलेले आहेत मस्त आणि छान असे कवळे वांगे घेतलेले आहेत मस्त मी. आता याच्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी ॲड करू, म्हणजे थोडं पाण्यात 5 मिनटं भिजत ठेवू आपण थोडंसं. तोपर्यंत आता आपण इकडे मसाला तयार करून घेऊ. तर इथे मी अख्खी कांडी लसणाची घेतली होती आणि इथे एक अर्धा इंच आल्याचं तुकडं घेतलेलं आहे मी. तर आता एक खलबत्त्यामध्ये असं ठेचून घेणार आहे. थोडंसं जिरं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि आता मी खलबत्त्यात थोडंसं जाडसर असं ठेचून घेते. ठेचल्यामुळे छान भाजीला चव येते मस्त. तर बघा, अशा प्रकारे अद्रक, लसूण आणि जिरं मी असं ठेचून घेतलेलं आहे. आणि आता मी इकडे गॅसवरती कुकर ठेवलेलं आहे. कुकर छान असं गरम झालेलं आहे. आता या कुकरमध्ये आपण तेल टाकू. तर मी 3 पळ्या तेल घेतलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तेल छान असं गरम झालेलं आहे मस्त. आता मी याच्यामध्ये लसूण, अद्रक आणि जिरं हे जे ठेचलेलं होतं ते आता ती पेस्ट तयार केली होती, ती पेस्ट तेलामध्ये टाकलेली आहे आणि 2 मिनटं छान असं तळून घ्यायचं आहे.
लसूण ठेचल्यामुळे त्याचा रस बाहेर निघतो आणि रस बाहेर निघाल्यामुळे तेलामध्ये छान फ्राय पण होतो आणि भाजीला स्वाद पण चांगला येतो. तर इथं बघा, मी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्तासुद्धा छान तळून घ्यायचा आहे मस्त. तर बघू शकता तुम्ही, कढीपत्ता, लसूण, अद्रक छान असं तेलामध्ये छान तळून घेतलेलं आहे मी 2 मिनटं. आता याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर आणि तिखट घेतलेले मी, तिखट 2 चम्मच घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त. आणि तुम्ही धना पावडर घेतलेली आहे अर्धा चम्मच. आता मी हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनटं छान असं असं ढवळतच राहायचं आहे. छान बघा, छान तयार झालेलं आहे मिश्रण मस्त. आता आपण याच्यामध्ये वांगे टाकू आता. तर पूर्ण वांगे आता आपण छान असं तेलामध्ये 2 मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे तिखटमध्ये. तर बघा, अशा प्रकारे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी मस्त. ही भाजी खूप छान लागते, घोटलेली वांग्याची भाजी, तुम्ही सुद्धा करून बघा. आता मी इथं पाणी ॲड केलेलं आहे आणि वांगी एकदम कवळी घेतलेली आहेत मी, त्याच्यामुळे पाणी त्याला काही जास्त लागणार नाही. तरी तुम्ही 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर आपल्या आवडीनुसार घालायची कोथिंबीर पण. आता परत थोडंसं मिक्स करून घेऊ मीठ आणि कोथिंबीर. तर छान असं मिक्स करून घेतलेले मी. आता आपण कुकरचं झाकण लावू आता. आणि या कुकरच्या आपल्याला 2 किंवा 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, कारण वांगी मी कवळी घेतलेली आहेत त्याच्यामुळे जास्त शिट्ट्या करायची गरज नाही आहे. तरी मी 3 शिट्ट्या करून घेते आता. तर 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि हवासुद्धा मी त्याच्यातली जी वाफ आहे ती काढून घेतलेली आहे. बघा, पूर्ण वाफ काढून घेतलेली आहे. आता मी झाकण काढून घेते.
तर बघू शकता तुम्ही, खूप छान अशी मस्त झालेली आहेत, मऊ लुसलुशीत वांगे शिजलेले आहेत मस्त. मी तुम्हाला आता चेक करून दाखवते. खूप छान असे मऊ झालेले आहेत, मऊसर मस्त बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये मिक्सरच्या साहाय्याने असं घोटून घेऊ. आता पटकन घोटली जाईल आता ही वांग्याची भाजी, कारण भरपूर शिजलेली आहे मस्त. आणि मी जास्त घोटणार नाही, जास्त असं बारीक नाही करणार आहे, थोडंसं जाडसरच ठेवणार आहे नॉर्मल. तर तुम्ही ही भाजी पोळीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागते. तर छान बघा मी अशा प्रकारे घोटलेले आहे मस्त, थोडंसं जाडसरच घोटलेलं आहे. आता आपण गॅस चालू करायचा आहे अजून परत, आणि परत 5 मिनटं शिजवून घेऊ आपण आता ही भाजी मस्त. थोडंसं झाकण ठेवायचं आहे, थोडंसं उघडं ठेवायचं आहे साईडला. तर बघा आता 5 मिनटं झालेली आहेत मस्त, आणि मी गॅस कमी ठेवलेला होता. छान मस्त भाजी तयार झालेली आपली घोटलेली वांग्याची भाजी एकच नंबर झालेली, तरी छान आलेली आहे मस्त, बघू शकता तुम्ही. आता मी एका वाटीमध्ये तुम्हाला काढून दाखवते. खूप छान झालेली आहे मस्त. आता गॅस मी बंद केलेला आहे. तर इकडे छोटी वाटी घेतलेली आहे, या वाटीमध्ये आता मी तुम्हाला काढून दाखवते. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशी मी घोटलेली वांग्याची भाजी केलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यात थोडं पाणी वाढवू शकता. तर बघा मी अशा प्रकारे म्हणजे आपल्याला भातासोबत खाता येईल अशा प्रकारे ही भाजी बनवलेली आहे मी. आणि तेल खूप छान सुटलेलं आहे मस्त. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेली आहे मस्त, एकच नंबर झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि आजची वांग्याची भाजी म्हणजे घोटलेली वांग्याची भाजी कशी झाली तेही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.